Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
बहुचर्चित पुणे आणि सोलापूर या दोन जिल्ह्याला जोडणारा ब्रिटिशकालीन डिकसळ पूल यांनी आज अखेरचा श्वास घेतला जमाय. आज हा पूल डासाळच्या मनस्थितीत आहे. आज करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी त्यांनी पाहणी केली. आपण आबा काय सांगाल की आज पूल डासाळलेला आहे?
आणि आता ही जी परिस्थिती आहे, हा जो पूल आहे तो अनेक वर्षापूर्वीचा पूल आहे.
तुम्ही
मला वाटतं 150 वर्षापूर्वीचा हा पूल आहे. पूल तसं पाहिलं तर आजही तुम्हाला सांगतो एवढा धोकादायक झाला असं म्हणता येणार नाही. काही ठराविक ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. परंतु आता या ठिकाणी जर बघितलं तर इथं तिकडून जे पाण्याच्या लाटा जोरात येत आहेत काय, त्याच्यामुळे जास्त खचल्यासारखं वाटतंय. पाठीमागच्या मला वाटतं वर्ष 2 वर्षापूर्वी पुढं तिथं ही लावली होती मला वाटतं गार्ड स्टोन काय, त्या ठिकाणी एक थोडं तुम्हाला सांगतो नादुरुस्त पूल आहे. तेव्हापासून आजपर्यंत सुरळीत ही वाहतूक त्या त्या वाहनांची होताना तुम्ही आम्ही सगळेजण पाहतोय. त्याच्यामुळं जे रहदारी करणारे आहेत छोटी छोटी वाहनं, त्यांनी सतर्क राहून जर प्रवास केला तर धोका व्हायचं काही कारण नाही असं या ठिकाणी मला वाटतं.
या पुलाला जवळपास 55 कोटीचा निधी मंजूर आहे, परंतु हा पूल संथ गतीने चालले, दिरंगाई चालले. हे जर फास्ट काम झालं असतं तर ही समस्या उद्भवली नसते असं बोललं जातं.
आता तसं जर पाहिलं तर हे जे काम जे गेलंय, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांचं रेप्युटेशन व्यवस्थित नाही असं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे. परंतु त्यांनाच काम ते फायनल झाल्यामुळं ते अतिशय संथ गतीने चालू आहे. मला वाटतं पाठीमागच्या वर्ष 1.5 वर्षापूर्वी ही वर्क ऑर्डर निघालेली, बरोबर आहे, 1.5 वर्षापूर्वी. आणि तरीही तुम्हाला सांगतो अजून ह्या कामाला मनवासी प्रगती गती नाही, प्रगती नाही. आणि जर त्यांनी जर मनावर घेतलं असतं तर आजपर्यंत हा पूल चालू झाला असता, नवीन पूल चालू झाला असता.
हा बरोबर आहे, गती नाही, परंतु तुम्ही विद्यमान आमदार आहे, तर तुम्ही ही गती देण्यासाठी काय प्रयत्न करता?
नाही, त्यांच्याशी वारंवार बोललेलो आहे आणि मी बोलल्यामुळे तुम्हाला सांगतो जे काम दिसतंय ते माझ्यामुळे झालेलं आहे.
आबा, हे झालं, परंतु फार मोठी समस्या निर्माण होणार आहे. हा जर पूल वाहतुकीसाठी बंद केला तर जे काही करमाळा तालुका जे पुणे जिल्ह्याला जोडला जातो तो समस्या निर्माण होईल. हा पूल पूर्ण बंद होणार का कसं? काय सांगा?
नाही, परवा सुद्धा मी विधानसभेमध्ये हा विषय लक्षवेधी मांडले, त्याच्यामध्ये हा विषय सुद्धा घेतलेला आहे. त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये या कामाकडे दुर्लक्ष होणार नाही अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे.
बरोबर आहे, पण आता सध्या हा पूल चालू राहणार का? चालू राहणार?
हा छोट्या छोट्या वाहनांना निश्चित पूल चालू राहील.
तर हे होते करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील यांनी स्पष्ट सांगितले की मी वारंवार या नवीन पुलासाठी प्रयत्नशील आहे, परंतु आता जरी हा पूल थोडासा धोकादायक झाला असला तरी टू व्हीलर वाहनासाठी हा पूल चालू ठेवण्यासाठी चालू राहील असं त्यांनी ठाम छोट्या वाहनासाठी चालू राहील असं त्यांनी सांगितलं. परंतु आता पुढं प्रशासन काय दखल घेत आहे हे पाहणं आपल्याला अति उचित ठरेल. मी कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह विजयकुमार गायकवाड, भिगवण, करमाळा.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.